नमस्कार मैत्रिणींनो, योगिनी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर इकडे सकाळचं सगळं अंगणात शेण वगैरे सगळं आवरलं, सडा रांगोळी केली आणि इकडे चालू आहे माझी देवपूजा. एकादशी म्हटलं की देवा देवाचे काहीतरी कार्य असल्यासारखं वाटतं. तर खरंच देवपूजा वगैरे व्यवस्थित केली आणि तशी तर आम्ही रोजच देवपूजा करतो, पण एकादशीला काहीतरी खास असं विशेष वाटतं, म्हणजे आपल्यालाच वाटतंय की आज काहीतरी सण आहे. तर सडा रांगोळी वगैरे सगळं आवरलं आणि मस्त अशी देवपूजा केली. इकडं सगळे देव व्यवस्थित धुतले आणि देवांना आज फुलंसुद्धा भेटली. तर सुंदर अशी देवपूजा झाली आणि देवपूजा केली की अंग धूपदीपांचा वासाने घरसुद्धा असं मस्त वाटतं, खूप प्रज्वलित वाटतं आणि घरामध्ये पण थोडीशी अशी हे येतं, चैतन्य निर्माण होतं. तर त्याच्यानंतर इकडे चालू आहे माझं गायांचं शेणपाणी. तर आज माझ्याकडे गायांचं शेणपाणी आवरायचं काम चालू होतं. स्वयंपाक वगैरे काय माझ्याकडे नव्हता, तर स्वयंपाक केला. त्याच्यानंतर मी इकडे भांडे वगैरे साफसूफ केले, धुणं वगैरे धुतलं. धुण्याचा तुम्हाला काही व्हिडिओ मी नाही टाकू शकले. तर इकडे चालू आहे भांड्यांची साफसफाई, किचन वाटा साफ केला आणि स्वयंपाक तर जावानीच केला, त्याच्यामुळे माझ्याकडे आज काही स्वयंपाकाचा ताण अजिबात नव्हता. तर एकत्र असल्याचा हा फायदा नक्कीच होतो. तर सगळं साफसफाई, किचन वाटा साफ वगैरे केला आणि दुपारचे वाजले होते बारा. तर बारा वाजता मस्त असा तुफान पाऊस चालू झाला. बघू शकता अंगणामध्ये भरपूर असा पाऊस चालू झाला. आणि खरी गंमत म्हणजे आम्ही रविवारीसुद्धा खूप पाऊस झाला आणि रविवारी असतो आमचा आठवड्याचा बाजार, पण रविवारी पाऊस असल्यामुळे आम्ही काय बाजारला गेलो नाही आणि मुलींना आम्ही भाजीपाला आणण्यासाठी बाजारात म्हणजे मार्केटला पाठवलं होतं. तर त्यांचं पण शाळेचं काहीतरी कागदपत्राचं काम होतं, तर त्यांची आम्ही वाट बघत बसलोय, पावसामध्ये भिजताय की काय, भिजताय की काय. तर बघू शकता जोरात असा पाऊस चालू झालेला होता आणि पावसाची तर खरंच खूप गरज आहे आता शेतकऱ्यांना, तर खरंच खूप गरज आहे पावसाची. पाऊस आलं पण चांगलं आहे, पण आता मुली थांबल्यामुळे त्याच्यामुळे थोडीशी अशी चिंता वाटत होती का त्या लवकर आल्या तर बरं होईल. तर इकडं आली त्यांची गाडी आणि त्या पूर्ण पावसात भिजत आल्या आहे. आणि खरंच खूप भीती वाटती, कारण की विजा वगैरे पण चमकतात, वाटत होतं कुठं थांबवायला नको, पण आल्यात आणि त्यांनी आता आणलेला दिसतोय थोडासा भाजीपाला आणि त्यांचं शाळेचं कॉलेजचं पण कागदपत्राचं काम होतं, तेही काम त्या करून आल्या. तर खूप अशा भिजल्या. <laughs> तर अशा प्रकारे थोडासा भाजीपाला आणलाय त्यांनी घाई गडबडीमध्ये, वांगी वगैरे, आणि म्हणत होते खूप महाग आहे. तर कोथिंबीर, आलं वगैरे सगळा असा भाजीपाला थोडाफार आणलाय. तर घरचा आहे थोडासा, तरी पण बाजारातला लागतोच, तर त्याच्यामुळे त्यांना सांगितलं होतं. आता संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही इकडं केले तर बाजरीच्या कापण्या करायचं चालू होतं. बाजरीच्या नाही केल्या तर बाजरीचं पीठ कमी होतं, त्याच्यामुळे गव्हाच्या पिठाच्या मस्त अशा कापण्या केल्या. गव्हाचं पीठ, त्याच्यात थोडीशी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि मीठ वगैरे टाकून पीठ मस्त मळून घेतलं. आणि तर पीठ असं घट्ट मळून ते लाटून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खसखस टाकून सगळ्यांनी आम्ही मस्त अशा त्या करून घेतल्या. आणि मुलींच्या डब्याला पण आता लागणारच आहे, तर थोड्याशा खाल्ल्या म्हणजे बरं. तर अशा प्रकारे झालेल्या होत्या इकडं आणि मस्त तळून झाल्या. तळायला खूप वेळ गेला, तर खूप कुरकुरीत झाल्या होत्या. तर मैत्रिणी, तुम्ही माझे व्हिडिओ भरपूर पाहतात, भरपूर त्याला लाईक करतात, पण सबस्क्राईब बिलकुल करत नाही, तर नक्की सबस्क्राईब करा.